नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आर टी मध्ये तुमच्या घराजवळची स्कूल आहे का? घराजवळच्या कोणकोणत्या स्कूल आर टी मध्ये येतात? तुमच्या तालुक्यामधल्या कोणकोणत्या स्कूल या आर टी मध्ये येतात? सो याबद्दलची लिस्ट कुठे चेक करायची त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामध्ये तुम्हाला समजू शकेल की तुमच्या घरापासून जवळची कोणती अशी स्कूल आहे ज्यामध्ये आर टीचे ॲडमिशन होतात, जेणेकरून तुम्हाला तयारीत राहावं लागेल. त्या स्कूलपासून तुमचा ॲड्रेस हा एक किलोमीटरच्या आत असावा लागेल. सो याची लिस्ट तुम्हाला चेक करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला एक नवीन अनाऊन्समेंट मी करतोय की नवोदय जे विद्यार्थी आता चौथीतून पाचवीत जाणार आहे, सो पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी नवोदयची बॅच आपण चालू करणार आहोत. नवोदयाची तुम्हाला जर नंबर लागला, तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला तर तुम्हाला पुढील बारावीपर्यंतचं शिक्षण totally C B S E पॅटर्ननुसार free असतं. तर ह्या एक्झामची तुम्हाला जर तयारी करायची असेल, तुमच्या घरातले अजून कोणी रिलेटिव्हमध्ये कोणी असेल जे चौथीतून आता पाचवीत जाणार आहे, पुढच्या वर्षी पाचवीच असणार आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी नवोदयची बॅच आहे. खूप फायदा आहे. बारावीपर्यंत सी बी एस ई पॅटर्ननुसार पूर्ण तुम्हाला शिक्षण फ्री असणार आहे. जे डबल ई नीटची पण तयारी ते करून घेतात. सो त्यासाठी आपण बॅच अनाऊन्स केलेली आहे. ही नवोदयची बॅच आहे. बॅच सुरू होणार आहे सत्तावीस जानेवारीपासून. सो बॅचमध्ये तुम्हाला फी बघायला मिळेल चार हजार नऊशे नव्याण्णव. पूर्ण आठ महिने जवळपास कमीत कमी आठ महिन्याची बॅच असणार आहे आणि ह्या आठ महिन्यामध्ये तुम्हाला ही बॅच आम्ही कव्हर करून देणार आहोत. त्याच्यात तुम्ही इन्स्टॉलमेंटनी फी भरू शकता. दोन हजार चारशे नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार अशा तुमच्या इन्स्टॉलमेंट डेट अमाऊंट पण आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळंच मिळणार आहे. तुम्हाला टू the point शिकवणारे फॅकल्टी आहे, पूर्ण प्रॉपर लेक्चर होतील तुम्हाला, टेस्ट सिरीज आहे, टॉपिक वाईज टेस्ट सिरीज आहे, त्याचं ॲनालिसिस आहे, दररोज टेस्ट असेल वीस प्रश्नांची, विकेंडला टेस्ट सिरीज असणार आहे तुमची, त्याचं ॲनालिसिस असणार आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण आमची टीम घेणार आहे. सो इथे लेक्चर तुम्हाला किती वेळेस पाहता येतील, लाईव्ह लेक्चर असतात ते किती वेळेस नंतर पण पाहू शकतात, तुमच्या वेळेत पाहू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण अजून एक महत्त्वाचं, सर फी जास्त आहे जास्त आहे तर मग तुमच्यासाठी अजून एक स्कॉलरशिप परीक्षा आम्ही घेतोय. ज्या विद्यार्थ्यांना ह्या बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं त्यांच्यासाठी इथे नावाची म्हणजेच इग्नाइट टॅलेंट हंट एक्झाम आपण चालू करत आहोत. ही जी एक्झाम आहे तुमची होणार आहे अठरा जानेवारीला. बघा अठरा जानेवारी, जे विद्यार्थी आता चौथीत आहे ना, ज्यांना जे पाचवी जाणार आहेत म्हणजे आणि पाचवीला नवोदयची एक्झाम देणार आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही जी इथे नावाची एक्झाम होणार आहे कधी कधी होणार आहे अठरा जानेवारीला, जी तुम्हाला तेरा लाखापर्यंत स्कॉलरशिप देणार आहे. म्हणजे बघा सहाशे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आम्ही देतोय, सहाशे विद्यार्थ्यांना इथे डिस्काउंट असणार आहे. काही विद्यार्थ्यांना टोटल बॅचेस फ्री असणार आहे. बघा शंभर टक्के स्कॉलरशिप पण आहे, फ्री नवोदयची बॅच मिळणार आहे, ऑनलाईन ही एक्झाम असणार आहे. याला जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगलची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून लगेच तुमचं रजिस्ट्रेशन चालू करा, तुमचं नाव नोंदवून टाका, जेणेकरून तुम्हाला ही बॅच एक्झाम देऊन ही बॅच तुम्हाला टोटली फ्रीमध्ये पण घेता येईल. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. आर टीची वेबसाईटवर कसं चेक करायचं की मला जे स्कूल आहे हे माझ्या घरापासून जवळ आहे किंवा कोणते आहे. बघा आर टीच्या वेबसाईटला मी गेलो. <clears throat> आर टीची वेबसाईट तुम्ही काय करू शकता, इथे गुगलला जर गेलात ना तर गुगलला फक्त नाव टाकायचं आहे R T E. R T E टाकलं की सर्च करायचं आहे. सर्चमध्ये तुम्हाला पहिलाच ऑप्शन बघा आर टी पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टल येतं, यावरती क्लिक केलं की ही वेबसाईट ओपन होते. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये खाली जायचं आहे आणि इथे बघा लिस्ट ऑफ स्कूल दिसतंय, list of school along with approved fee याच्यावर क्लिक करायचं आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीस जे मागच्या वर्षामध्ये ॲडमिशन झाली आर टीला त्याच्यात लिस्ट तुम्हाला बघायला मिळते आणि त्या स्कूल तर असणारच आहे, म्हणजे सव्वीस सत्तावीसच्या स्कूल अपडेट होतील, पण आत्ता पंचवीस सव्वीसची लिस्ट तुम्हाला बघायला मिळते. साहजिक आहे ह्या स्कूल पुढे पण कंटिन्यू असणार आहे. मग यामध्ये मी क्लिक काय केलं बघा, इथे क्लिक केलं, यामध्ये स्टेट महाराष्ट्र आहे, आपलं महाराष्ट्र घेतं, डिस्ट्रिक्ट. आता बघा डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचं कोणतं घ्यायचं, सगळं डिस्ट्रिक्ट त्यांनी टाकलेलं आहे. एक्झाम्पल मी काय करतो, मी फॉर एक्झाम्पल नाशिक डिस्ट्रिक्ट घेतलं आहे. आता नाशिकमध्ये मला काय करायचं आहे, बाय नेम जायचं आहे का, तुम्हाला स्कूलचं नाव माहिती आहे का, ते स्कूलचं नाव तुम्ही बाय नेम टाकू शकता. बघा इथे मी बाय नेम गेलं आणि इथे नाव टाकलं मी, फॉर एक्झाम्पल मी टाकलंय ग्लोबल, ग्लोबल, ओके ग्लोबल टाकलं मी आणि मी सर्च करतोय ग्लोबल नावाने. बघा सो ग्लोबलच्या स्कूल तुम्हाला ते बघायला मिळतं. बघा ग्लोबल नावाने सात स्कूल बघायला मिळतात मला, ज्या की कुठे कुठे आहे, ढक्कांबे, ढक्कांबे, चांसी, पिंपरी, पिंपरी रोड, मौजे, ओढा आहे, त्यानंतर कॉलेज ज्युनियर कॉलेज आहे, सी बी एस सी पॅटर्नचे आहे, हे सगळं बघायला मिळत आहे. मी स्कूलनुसार गेलो. आता तुमच्या जवळपास जी स्कूल असेल तुम्ही फॉर एक्झाम्पल मी टाकलं इथे एखाद्या स्कूलचं नाव, मी आदर्श स्कूल असेल एखादी, आदर्श त्याचं नाव टाकलं आणि मी सर्च केलं इथे बघा, सर्च केलं तर आदर्शमध्ये कोणत्या कोणत्या स्कूल येतात, इथे स्कूल बघा, ह्या स्कूल आहे बघा आदर्श नावाचे किती आहेत, नऊ स्कूल नाशिकमध्ये मला बघायला मिळतात. आता हे झालं नाशिक, मला काय बाय ब्लॉक जायचे, ब्लॉक. मग आता इथे बाय नेम काय करू शकता, तुमच्या जवळची जी स्कूल आहे ना त्याचं नाव टाका, चेक करा येते का असं याच्यामध्ये. तर त्यामध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट जागा म्हणजे शंभर जागा जर स्कूलच्या असतील तर त्यापैकी पंचवीस जागा भरल्या जातील, जेवढ्या जागा त्याच्या पंचवीस टक्के जागा आर टीमध्ये असतात. आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल बाय नेम नाही पाहिजे, मला स्कूलचं नाव नको, मला तहसील बाय ब्लॉक करायचं आहे. बाय ब्लॉक म्हणजे काय, मी ब्लॉकवर क्लिक केला, कोणतं ब्लॉक घ्यायचं आहे, नाशिकमधलं फॉर एक्झाम्पल मी घेतलं आहे नाशिक निफाड घेतलं, ओके. पण निफाडमध्ये पण काय तुम्हाला चेक करायचं कोणता data, R T quota all check करायचा का आर टी, फक्त आर टी चेक करा. आणि यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस तुम्हाला दिसणार आहे, बरोबर आहे, सव्वीस सत्तावीस अजून झालेलं नाही आहे. ओके, तुम्ही पंचवीस सव्वीस इथे चेक करू शकता, पंचवीस सव्वीसचं यस, इथे पंचवीस सव्वीसचं आहे. ओके, आणि मग याच्यावरती मी काय केलं आहे, सर्च केलं. सर्च केलं तर मला बघायला मिळतं बघा माझ्या निफाडमध्ये ज्या ब्लॉकमध्ये गेलो मी, बघा ज्या तहसीलमध्ये गेलो, ज्या ब्लॉकमध्ये गेलो तिथे किती स्कूल आहेत, तेरा स्कूल, तेरा नाही जास्त आहे बघा, तुम्ही चेक करा पूर्ण ह्या स्कूल तुम्हाला बघायला मिळतात ना निफाड ब्लॉकमध्ये. बघा मी इथेच क्लिक करतो, मला मला खाली खाली जावं लागणार इथून. असं चेक केलं तर मला टोटल स्कूल इथे बघायला मिळतात बघा अठ्ठेचाळीस स्कूल आहे.
अठ्ठेचाळीस स्कूल निफाडमध्ये आहे, निफाड तहसीलमध्ये असणार आहे. सो इथे ब्लॉक वाईज तुम्ही जाऊ शकता. बघा इथे ब्लॉक आहे सगळे, बघा हे त्या नाशिक जिल्ह्यातले सगळे ब्लॉक आहे. नाशिक जिल्ह्यातले सपोज मी दिंडोरी घेतलं, दिंडोरी आर टी चेक करायचं मला, पंचवीस सव्वीस चेक करतो. बघा हे दिंडोरी आहे, सत्तावीस स्कूल दिंडोरीचे असणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही बाय ब्लॉक पण जाऊ शकता, बाय नेम तुम्ही नेम टाकायचं तुमचं जिल्ह्याला त्या जिल्ह्यामध्ये. फॉर एक्झाम्पल मी दुसरं घेतलं, धुळे जिल्हा घेतला, बाय नेम गेलो आणि बाय नेम मी न्यू सिटी सपोज मी चेक केलं, त्याची नाही चुकलंय, तुमचं नावच चुकलंय काहीतरी किंवा नाही हे स्कूल त्याच्यामध्ये. तुम्ही इथे काय करू शकता, मग परत बॅक जाऊ शकता आणि बॅक जाऊन तुम्ही चेक करू शकता दुसरी दुसरी स्कूल आहे का. अशा पद्धतीने तुम्हाला हे स्कूल चेक करायचे आहे. Got it? मी काय सांगितलं तुम्हाला, सिम्पल प्रोसेस सांगितली तुम्हाला मी. वेबसाईटला गेलात तुम्ही तर लिस्ट ऑफ स्कूलवर क्लिक करायचं आणि इथे तुम्हाला टाकायचं नाव, बरोबर. स्कूलची डील तिकडे येतेच, तशी स्कूलची डील्स तिकडे येते. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आत्ता दाखवलं आदर्श, आदर्श स्कूल मला चेक करायचे, सर्च करतो मी. फॉर एक्झाम्पल मी याच्यावरती आदर्श इंजिनिअरिंग मसदीची टिक केलं, बघा याचा डिटेल्स इकडे आलाय. बघा धुळ्याची बघितली मी, धुळ्यामध्ये बाय नेम आदर्श स्कूल धुळ्यामध्ये बघितलं मी आहे मसदीला, मग त्याच्यावर क्लिक केलं. ज्या स्कूलवर तुम्ही टिक करतात ना, फॉर एक्झाम्पल निजामपूरची केली, त्याची डिटेल्स आहे. मसदीची क्लिक केली, याच्यात तुम्हाला दिसतंय बघा कुणाला आहे, स्कूल कॅटेगरी काय, प्रायमरी आहे, स्टँडर्ड काय, फ्रॉम एक पहिलीपासून इथे वर्ग आहे शिल्लक, म्हणजे पहिलीच्या विद्यार्थ्यांना आर टी मधून ॲडमिशन मिळणार आहे. सगळं आहे बघा, स्कूल कोड दिला आहे, स्कूलचं नाव दिलं आहे, इयर कोणता आहे, स्कूल कॅटेगरी काय, स्टँडर्ड काय, स्कूल टाईप काय, त्यानंतर मॅनेजमेंट टाईप काय आहे, स्टेट काय आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका, क्लस्टर, विलेज, पिनकोड, स्कूलचा ईमेल ॲड्रेस आहे, स्कूल मीडियम काय आहे, बोर्ड काय आहे, हे सगळं तुम्ही लोकेशन पण चेक करू शकता. हे चेक केलं, इथे क्लिक केलं की लोकेशन तुम्हाला दाखवतो मी लोकेशन आणि व्हॅकन्सी डिटेल्स पण आहे. बघा त्या स्कूलमध्ये किती व्हॅकन्सी आर टीची. सपोज मी पहिली स्टँडर्डला बघा इथे कोणते ॲडमिशन घेता, हे पहिल्याचे, मिनिमम एज किती पाहिजे तुमचं हे, त्यानंतर काय मॅक्झिमम एज किती पाहिजे एवढं पाहिजे, टोटल स्ट्रेंथ किती आहे पंचावन्न, आर टीचे ॲडमिशन अठरा. बघा याच्यात तुम्हाला आता कळून गेलं काय की ॲडमिशन कशावर. बघा पंचावन्नपैकी अठरा ॲडमिशन तुमच्या आर टीचे व्हॅकन्सी आहेत दिलेली एक. ओके, व्हॅकन्सी किती दिली आता हे दोन हजार चोवीस पंचवीस सव्वीस त्यामध्ये व्हॅकन्सी दाखवते, अदरवाईज ते व्हॅकन्सी तुम्हाला दाखवणार नाही. त्यानंतर बघा इथे Fee receipt and document, fee receipt किती तुमची टोटल फी आहे, टोटल फी आहे, फी रिसिप्ट आहे, total fee, fee receipt, tuition fee, term fee एवढी आहे, ही तुम्हाला टोटली काय माफ होणार आहे. अशा पद्धतीने एक एक स्कूल तुम्ही चेक करा. बघा मी इथे परत क्लिक केलं, मला माझी स्कूल दुसरी चेक करायची. फॉर एक्झाम्पल मी दुसरी घेतली आहे, फॉर एक्झाम्पल मी ग्लोबल घेतली आहे. बघा इथे मी क्लिक केलं आणि ग्लोबलवर जातोय, ग्लोबल फॉर एक्झाम्पल ग्लोबल नाव घेतलं मी, ग्लोबलनी सर्च केलं मी, ग्लोबलची इथे एक पण नाही, मी नाशिक करतो, नाशिक करतो म्हणजे नाशिकमध्ये ग्लोबल आहे की मी चेक करतोय. बघा नाशिकवर क्लिक केलं, बाय नेम सर्च केलं, इथे भरपूर साऱ्या मला बघायला मिळाला. मी याच्यावरती क्लिक केलं आणि इथे चेक करतो. बघा हे स्कूलचं डिटेल्स आहे, सगळं डिटेल्स स्कूलचं. आणि मग मला बघायला मिळतं इथे त्यांची फी पण काय, तर ते फी तुम्हाला टोटल फ्री असते. म्हणजे खरं म्हणजे view E P T A हे ओपन नाही होणार मला वाटतं. हां ठीक आहे, आता हे झालं ॲडमिशन कंप्लीट झालेली आहे, सो ठीक आहे म्हणून ठीक आहे. ओके, मग आता मी लोकेशन चेक केलं, चेक ॲड्रेस लोकेशन. बघा this page can not be load Google map. हां, मग इथे ओपन होते. मग तुम्ही काय करू शकता, इथे तुम्ही हे जे स्कूलचा ॲड्रेस आहे ना ते तुमच्या घरापासून किती अंतर आहे आपण चेक करू शकता. म्हणजे हा ॲड्रेस कॉपी करायचा आहे, तुम्ही नंतर हा ॲड्रेस पण चेक करू शकता की स्कूल तुमच्या घरापासून किती अंतरावर आहे. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमची स्कूल इथे सर्च करू शकता. तुम्हाला कोणती स्कूल पाहिजेत, कोणतीही स्कूल टाकली की सर्च होणार आहे. सो स्कूलचे डिटेल्स पण बघा, त्या स्कूलला किती जागा ते पण बघता येईल तुम्हाला. पंचवीस सव्वीसला किती होते ॲटलिस्ट ते तुम्हाला कळेल. जसं मी आता ग्लोबलची ओपन केली तर ग्लोबलमध्ये मला बघायला मिळतं आहे, ग्लोबलचं अपडेट बघा, त्यांच्याकडे किती जागा होत्या. टोटल स्ट्रेंथ बघा पं पंधरा होत्या त्यांच्या, म्हणजे पहिले त्यांनी पंधरा विद्यार्थी घेतले होते, त्यापैकी आर टीची पाच सीट आहे झालेले भरली गेली आहेत पंधरापैकी पाच फर्स्ट स्टँडर्डची. असे वेगवेगळी आहेत प्रत्येक ठिकाणी. बघा प्रत्येक न्यू ग्लोबल इंग्लिश स्कूल ही चेक केली मी, किती व्हॅकन्सी दिसत इथे, हां इथे नाही दाखवलं त्यांनी व्हॅकन्सी. ओके, नंतर ही ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल चेक केली मी, इथे बघा एकशे चार पैकी पस्तीस जागा ह्या कुणाला आहे, आर टीला आहे. पंचवीस टक्के जागा ना, पंच पस्तीस झाल्या, पस्तीस जागा आर टीच्या. प्रत्येक स्कूलची माहिती तुम्ही घ्या. ग्लोबल व्हिजन इंग्लिश स्कूल बघा इथे पण नऊ जागा आर टीच्या. असं तुम्ही चेक करू शकता, बाय नेम नाव टाकायचं स्कूलचं, चेक करायचं. आणि मग तुमच्या घरापासून तिथे अंतर किती आहे, ती जर स्कूल तुमच्या घरात एक किलोमीटरच्या रेंजमध्ये येत असेल वेल अँड गुड, नसेल येत त्याला प्रयत्न करावा लागेल तुम्हाला. ओके, हां, सो अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता तुमचं स्कूलचं लिस्टमध्ये नाव आहे का. आणि याच्या संदर्भात डिटेल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आपली एक बॅच आहे, फक्त फोर्टी नाईन रुपीजची बॅच आहे, तुम्हाला यात सगळं सांगणार आहे मी. तुमच्या घरापासून जवळ स्कूल कोणती, कोणती टाकायची, ॲड्रेस कसं आहे, ॲड्रेस कसा घ्यायचा, डॉक्युमेंट काय काय लागतात, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. फॉर्म कसा भरायचा हे पण सांगणार आहे. ओके, त्यासाठी ही बॅच आहे एकोणपन्नास रुपयाची, ज्यामध्ये तुम्हाला जर नंबर लागला तर आठ लाखापर्यंत तुमची अमाऊंट वाचणार आहे तुमच्या मुलाची, लक्षात घ्या. ही बॅच आम्ही लॉन्च केली आहे. बाकी स्कॉलरशिपच्या बॅचेस पण चालू आहे, नवोदयच्या बॅचेस पण आपण चालू करत आहोत. नवोदयला तुमच्यापैकी कोणी विद्यार्थी असेल त्यांना कळवा की तुम्हाला खूप चांगली संधी, नवोदयमध्ये नंबर लागला तर तुम्हाला बारावीपर्यंत शिक्षण टोटल फ्री असणार आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या. यासाठी काय करा, Ignite Pathshala नावाचं ॲप आहे, प्ले स्टोअरवर डाउनलोड करा आणि तुम्ही हवी ती बॅच परचेस करा. आणि अडचण असेल ह्या नंबरलाही कॉल करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण आम्ही लिंक दिलेली आहे. आणि विशेष ज्या नवोदयच्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्षाची तयारी करायची आहे आणि ज्यांना स्कॉलरशिप झिरो म्हणजे शंभर टक्के बॅच फ्री घ्यायची असेल तर खाली गुगलची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून नक्की तुमचा फॉर्म भरून टाका. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.